नवरात्रीच्या मंडळांना विनंती आहे, त्याचबरोबर परिसरातील सर्व दादा देवस्थानांना विनंती आहे, कधीतरी त्या मस्जिदमध्ये जावा. मस्जिदमध्ये जाताना डोक्यावर टोपी घ्यावं लागतं, हातपाय दादा शुद्ध व्हावं लागतं, तेव्हा कुठं मस्जिदमध्ये एंट्री मिळतं. कधीतरी गुरुद्वारात जावा, गुरुद्वारात जाताना डोक्यावर दादा कापड असावं लागतं, तेव्हा कुठं आतमध्ये प्रवेश दिला जातो. आणि आमच्या हिंदूच्या मंदिरामध्ये, गणपती देवस्थानामध्ये, नवरात्रीच्या गरब्यामध्ये पाठ उघड्या ठेव ठेवू आम्ही जातो. अरे जर त्यांना त्यांचा धर्म जपता येतो, धर्म का नाही आम्ही जपावा? आपला धर्म आपण जपला पाहिजे. या वर्षीपासून सर्व देवस्थानांना, त्या गणपती मंडळांना, त्या नवरात्रीच्या मंडळांना माझी विनंती आहे, या वर्षीपासून प्रत्येक मंदिराच्या बाहेर, पंडालच्या बाहेर एक आचारसंहितेचा बोर्ड असलं पाहिजे. जोपर्यंत भारतीय संस्कृतीला पूरक अशा पोशाखामध्ये तुम्ही प्रवेश करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला प्रवेश दिला राहणार नाही. हा दादा आचारसंहिता आमच्या हिंदूंसाठी असली पाहिजे. स्वतःचा.